तर तुम्हाला हे दिसत असेल सगळीकडे वाळलेलं शेत, पण या शेतामध्ये आहे सगळी सगळी ज्वारी. जिकडं बघावं तिकडं ज्वारी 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 आणि सगळी वाळून एकदम पिवळी चुटूक पडली. आणि आता ही ज्वारी काढायची म्हणजे ह्याला म्हणतात सुगीचे दिवस. ही सुगी आता आम्हाला जवळजवळ नाही म्हटलं तरी तीन आठवडे तरी याच्यातून आमची मुंडी बाहेर निघत नाही.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागे दिसती ना ज्वारी, कशी वाळून कोळ झाली, एकदम एकदम वाळली बघा. काढायला आली, जबरदस्त काढायला आली. आणि दिवस बघा मावळलाय, लाल झालाय एकदम. दिवस बुडलाय सगळा आणि हे असं लाल झालंय. ब्राईटनेसवर आहे मोबाईलच्या, कधी दिसतं कधी दिसत नाही. आणि हे माझ्या खांद्यावर बघताय तर लाकूड आहे, <laughs> चुलीत घालायसाठी घेऊन चालली आहे घरी. शेरू आला बघा आमचा घरी. शेरू जवळजवळ चार दिवसांनी घरी आलाय बरं का. मी बोललीच नाही ह्याला आज दुपारपर्यंत, म्हणून आलाय आज माझ्याबरोबर शेतात. चौधरी साहेब गेलेत की निगोल गवत घेऊन पुढं, आणि सगळी ज्वारी इथून तिथून काढायला आली. तर उद्या जर बोलवलेत लेबर, काय माहित आता किती जणी येतील. जा आल्या त्या बोलत होत्या की आम्ही दहा जणी येऊ, मग किती जणी येतात काय माहिती. आल्या दहा जणी तर बरे होतील. लय मोठं लाकूड आहे बरं का, हे बघा कुठून कुठपर्यंत आहे, खूप मोठं लाकूड आहे. चुलीत घालायला लागतंय ना हो सरपण. शेतात भरपूर लाकडं आहेत, घरी सरपण नाही. मग हे असं येता जाता येता जाता घेऊन जायला लागतं. इथली ज्वारी जरा हिरवी, थोडी थोडी हिरवी, पण वरची काढेपर्यंत इथली काढायला येते तोपर्यंत. तर चला मंडळी, घरी गेल्यावर भेटू आता. चौधरी साहेब आले म्हणजे असा आराम असतो, डोक्यावर ओझं घेऊन जायला लागत नाही. चौधरी साहेब कामाला असले, कामावरून आलेत घरी, लवकर आलेत जरा आज. रोज त्यांना साडेसात सात वाजतात घरी यायला, सात वाजता सुट्टी होती त्यांची, पण आज जरा लवकर झाली, काम कमी असेल ना म्हणून. तर चला घरी गेल्यावर भेटू. इथं काय आपल्याला एवढं मोठं लाकूड घेऊन कॅनेलमधून उतरता येणार नाही, चालवायला वर चढायला यायचं नाही, कारण वाकडं लाकूड आहे, मध्यापर्यंत सरळ आहे, मधून वाकडं आहे. मग आपली पुलावरून चालली आता. इकडं पूल आहे पुढं, तर त्या पुलावरून चालली मी आता. पुलावरून जायला जरा लांब पडतं, पण वजन असलं की पुलावरूनच जातो आम्ही. शेतातून चाललेली लोक बघतायत, गाडी दिसेल ना तुम्हाला आता. <laughs> म्हणत असतील घरी जाताना पण व्हिडिओ बनवते, लाकूड घेऊन चालली तरी व्हिडिओ बनवते, काय करणार, लाकूड आपटते. ब्रिज पार केला बरं का. शेतातून घरी चाललेले बायका कामं करून. सगळीकडे सुगीची आता घाई उठली नुसती, सगळ्यांची सुगी संगच येते बरं का.
<laughs> पाठवू काय फोटो? <laughs> माऊली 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 आल्यात फिरायला. दोन गाड्या आल्यात साईडला.